नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी सुरू झालेली आहे आणि खूप छान असं तोरण बनवून दाखवणार आहे. इथे बघू शकता मी लावून पण दाखवलेलं आहे. ते पण आपण झेंडूच्या फुलापासून आणि आंब्याच्या पानापासून तयार करणार आहोत. आता इथे काय करायचं माहिती का, झेंडूचे फुलं घेताना ना फ्रेश फुलं कसे घ्यायचे, तर इथे बघा जे पाठीमागचा ते देठाचा भाग असतो ना तो एकदम हिरवागार असतो, तसे आपल्याला झेंडूचे फुलं फ्रेश असे घ्यायचे. आता इथे बघा आंब्याचे पानं झाडाचेच तोडून आणलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला. पानं पण घेताना ना थोडेसे ना असे मोठे बघून घ्यायचे. आणि चला आता आपण इथे तोरण बनवायला सुरुवात करू. हे बघा आता हे बघा पानं असे ठेवून घ्यायचे, दोन पानं ठेवलेले आहे आणि तिसरं पण पान आपल्याला ह्या पद्धतीने असं ठेवायचं. आणि हे बघा तिन्ही पण पानांचं देठ एक साईडलाच आलं पाहिजे, बघू शकता ह्या पद्धतीने. हे बघा, आणि जी वरची बाजू आहे ना ते तिन्हीची वरच आली पाहिजे आणि पाठीमागची ती खालच्या साईडलाच गेली पाहिजे. आणि समोरच्या बाजूला हे बघा पुढचं हे तोंड आलं पाहिजे. ह्या पद्धतीने मस्त छान असे तीन पानं आपल्याला ठेवून घ्यायचे. आता इथे तुमच्याकडे हे स्टापनर नसेल तर मग तुम्ही सुई दोऱ्याचा पण इथे उपयोग करू शकता. मध्यभागी आपल्याला एक पिन मारून घ्यायची, हे बघा, म्हणजे आपलं काम पण लवकर होतं. हे बघा, आणि त्याच्यानंतर आहे ना मस्त हे बघा आता इथे तयार झालं आहे. आता आपण खाली ठेवूया. आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे मी सुई आणि दोरा घेतलेला आहे. सुईमध्ये दोरा पण मी ओवून घेतलेला आहे, डबल धागा ओवून घ्यायचा आहे. आणि खालच्या साईडला आहे ना इथे ना गाठ मारून घ्यायची त्याला दोऱ्याला. आणि त्याच्यानंतर इथे बघा फूल आपल्याला ह्या पद्धतीने ओवायचं पहिल्यांदा सुईमध्ये. आणि त्याच्यानंतर हे बघा इथे ओवल्यानंतर हे बघा खालच्या साईडला आठवण करून गाठ मारा चांगली. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा हे पानांचं आपण तोरण बनवलं आहे ना, आता इथे मध्यभागी बघा सुईने आपल्याला आतमध्ये खालच्या साईडला सुई बाहेर काढायची आहे. आणि हा हे बघा आता हे फुलाचं तोंड आहे ना ह्या पद्धतीने असं वरती येतं. आणि परत मग काय करायचं, हे बघा परत खालच्या साईडनं आहे ना पानाच्या तिथून आहे ना फुलाकडे परत सुई काढून घ्यायची. आणि इथे बघा आता वरती सुई काढलेली आहे आणि आता परत एकदा खालच्या साईडला काढून घ्यायची. बस आपल्याला ह्या दोन गाठी म्हणजे होतात त्याला, म्हणजे आपले पानं पण हलती नाही आणि फूल पण हलत नाही मध्यभागी छान. आणि आता इथे ना खालच्या साईडला ह्या दोऱ्यामधून सुई ओवून घेतली आणि इथे तयार झालेली आहे गाठ, त्याच्यातूनही सुई ओवून घेतलेली आहे, बघू शकता.
आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे काय करायचं, थोडासा दोरा ठेवायचा असा 1-1.5 इंचाचा आणि नंतर आपल्याला कैचीने ना असं कट करून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर इथे ना हे बघा, म्हणजे हे डबल धागा मी ओवलेला होता ना, म्हणजे ही 4 पदरी ना, तर आपल्याला 2-2 पदरी पकडून त्याला आहे ना 2-3 अशा गाठ मारून घ्यायच्या अशा, म्हणजे आपले जे फूल आपण ओवलेलं आहे ते पण निघून पडणार नाही किंवा पानं पण ना इकडे तिकडे हलणार नाही. हे बघा, ह्या पद्धतीने असं छान तोरण बनवायचं. आता दिवाळीला तुम्ही नक्की करून बघा. काही वेळेस बघा आपल्याकडे मग रेडीमेड तोरणं नाही राहती ना, तर मग असं फ्रेश तोरण बनवायचं. आणि इथे ना अगदी थोडंसं हे बघा कडेचा भाग असा आहे ना कट करायचा कैचीने आणि सारखाच म्हणजे सारखंच अंतर घ्यायचं मस्त. आणि हे बघा ह्या पद्धतीने थोडं थोडंच कट करा. आणि हे बघा, चला ह्या पद्धतीने मस्त तोरण तुम्हाला म्हणजे एक बनवून झालेलं आहे. आणि तुम्ही असे ना भरपूर बनवू शकता. मी तुम्हाला इथे एक दोनच बनवून दाखवलेले आहे. हे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे ना चिगटपट्टी घ्यायची आहे. हे बघा, आता ती आहे ना कशी लावायची, हे बघा खालच्या साईडनं आहे ना कोणत्याही पण एक पानाला आहे ना आपल्याला हे बघा इथे असं लावून घ्यायचं. हे बघा, सगळ्यांना असंच करून घ्या, सगळे तयार करून घ्या, सगळ्या पानांना लावून घ्या. हे बघा इथं असं सगळ्या पानांना मी लावून घेते. हे बघा, आणि असं पाठीमागच्या भागाला असं पानाला आहे ना पाठीमागून आहे ना तुम्हाला ज्या पानाला लावायचं ना त्या पानाला इथे लावून घ्यायचं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आता पुढे काय करायचं, हे वरचं आहे ना ते काढून घ्यायचं. हे बघा, सगळ्या तोरणांचं मी असं चिकटपट्टीचं वरचं काढून घेते. हे बघा, तुम्हाला आता इथे बघा दाखवते, या पद्धतीने तयार केलेले आहे मी. आणि चला आता कसं लावायचं ते पण दाखवते. आता इथे बघा मी घरामध्येच लावून दाखवते तुम्हाला इथे. आणि मध्यभागी लावायचं पहिले आणि नंतर बाजूला अशी लावून घ्यायचे. चला, कसं वाटलं तुम्हाला आपलं छान असं पानांचं आणि फुलांचं तोरण? धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.